maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
तक्रारदारांच्या आरोपानंतर मुख्याध्यापकाचं स्पष्टीकरण. तक्रारदारांचे आरोप चुकीचे, मुख्याध्यापकाचा दावा. लाखांदूर तालुक्यातील ग्राम दिघोरी मोठी येथील जिल्हा परिषद शाळा येथे कार्यरत असलेल्या दोन घड्याळी तासिका शिक्षकांनी शाळा प्रशासनाविरोधात तीन शिक्षक कार्यरत असताना पाच जणांचे बिल काढून घोटाळा झाल्याची तक्रार लाखांदूरचे गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे केली होती. ही तक्रार 16 एप्रिल रोजी लाखांदूरचे गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे देण्यात आली होती. मात्र या लावलेल्या तक्रारी व आरोपानंतर आता या शाळेतील मुख्याध्यापकांचे स्पष्टीकरण समोर आले आहे. पाहूया सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील मी दिघोरी येथे आहे. दिघोरी येथे असताना तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी येथे आहे. इथे असा प्रकार घडला होता की घड्याळी तासिकाचे शिक्षक असतात, हे शिक्षक 5 नाही आहेत, मात्र 5 शिक्षकांचा पगार काढलेला असून कुठंतरी मुख्याध्यापकांनी त्यांच्या पगाराचा कुठंतरी चुकीचा वापर केलेला आहे. आणि त्यामध्ये विषय असा आहे की घड्याळी तासिका शिक्षक 3 असून 5 शिक्षकांचा पगार काढून त्या पैशाचा गैरवापर केला गेलेला आहे. मात्र हा नेमका विषय काय आहे, खरंच तासिका शिक्षक किती आहेत, त्यांची इथं अटेंडन्स खरंच आहे की नाही आहे, की हा चुकीचा प्रकार आहे नेमका नाही आहे, ह्या संदर्भात जे काही सत्यता आहे ते आपण News15 मराठीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ह्यासाठी येथील जे स्थानिक मुख्याध्यापक आहेत आपण ह्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी सुनील खंडाईत, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठे येथे कार्यरत आहे. माझ्या शाळेमध्ये एकूण 5 घड्याळी तासिका शिक्षक कार्यरत आहेत आणि पाचही घड्याळी तासिका शिक्षकांचं वेतन हे नियमानुसारच काढण्यात येते. तक्रारकर्त्यांनी असं म्हटलं आहे की 3 शिक्षक कार्यरत असून 5 शिक्षकांचा पेमेंट काढण्यात येतो, हे त्यांचं म्हणणं निरर्थक आहे. आणि त्यांनी मला यापूर्वी पगार वाढवून घेण्याची मागणी मला केली होती, परंतु ते माझ्या हातात नसल्याने मी त्यांचा पगार काही वाढवू शकत नाही. त्यामुळे त्यांनी आकसापोटी आणि सूडभावनेने अशा प्रकारला शाळेची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचा हा जो आरोप आहे हा बिनबुडाचा आहे आणि त्यांनी जी तक्रार केली त्यामध्ये काहीही अर्थ नाही, तथ्य नाही.
आता जे शिक्षक आहेत ज्यांनी तक्रार केली ते आता सध्या सुट्टीवर आहेत की आता सध्या सुरू आहे त्यांचं?
त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा अर्ज केलेला नाही. मी त्यांना या संदर्भात फोन केला होता, परंतु ते माझ्या फोनही उचलत नाही. जवळपास आता 8 ते 10 दिवस झाले आहेत. ते बिना अर्जाने शाळेमधून ते येत नाही आणि ते का बरं येत नाही अशी त्यांचा कुठल्याही प्रकारचा अर्ज नाही. मी त्यांना फोनवर विचारणा केली, परंतु ते फोन उचलण्याच्या मनस्थितीत नाहीत, त्यामुळे ते शाळेमध्ये येत नाहीत सध्या आता.
म्हणजे कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र रचला गेला तर असा तरी?
त्यांनी शाळेला बदनाम करण्याचा, शिक्षकांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत आणि ह्या
तक्रारदाराचं असं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही ही जी गोष्ट आहे मुख्याध्यापकाच्या लक्षात आणून दिली असता मुख्याध्यापकाने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली.
नाही, त्यांना अशा प्रकारचा कुठल्याही मी अभद्र भाषेमध्ये किंवा वाईट शब्दामध्ये असं काही बोललो नाही त्यांना. त्यांचं म्हणणं हे चुकीचं आहे.